आज आपण झणझणीत तर्री पोहे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. खूपच टेस्टी पोटभरीची रेसिपी आहे. गरमागरम पोहे, त्यावर झणझणीत चण्याचा रस्सा, खूपच टेस्टी आणि डिलिशियस कॉम्बिनेशन आहे. चला तर मग पाहूयात नागपूर स्टाईल झणझणीत तर्री पोहे कसे बनवायचे ते. तर्री पोहे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चणे. तर हे ब्राऊन कलरचे चणे एक कप वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम आहेत. ते मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवले होते, तर हे छान भिजले गेलेत. इथे मी पाव किलो पोहे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यांना बाजूला ठेवूयात. प्रथम आपण रस्सा बनवतोय. कुकरमध्ये तीन टेबलस्पून तेल गरम करूयात. नागपुरी तरी असल्यामुळे तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे. तेल गरम झाले, एक चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूयात. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. याला चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये घालूयात दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे. कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. आपला कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतून झालाय. आता यामध्ये टोमॅटो घालूयात. टोमॅटो आपल्याला खूप बारीक चिरून घालायचे नाहीये, तर त्याच्या मोठ्या फोडी घालायच्यात, म्हणजे टोमॅटो यामध्ये शिजल्यानंतर मॅश होणार नाहीत व ते सर्व करताना दिसले जातील. याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. या तरीसाठी खास प्रामुख्याने वराडी मसाला वापरला जातो, पण आपल्याकडे जर वराडी मसाला नसेल तर आपण याऐवजी कांदा लसूण मसाला देखील वापरू शकतो. तर यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते आहे. सोबतच एक चमचा लाल तिखट व अर्धा चमचा हळद घालूयात. ॲक्च्युली मी आमच्या जवळच्या शॉपमध्ये वराडी मसाला शोधला, पण मला तो मिळाला नाही, त्यामुळे मी इथे कांदा लसूण मसाल्याचा वापर केला आहे. हा मसाला वापरून देखील सेम नागपुरी स्टाईल तर्री तयार होते. मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये घालायचे धुतलेले चणे. चणे आपण एक कप घेतलेत व हे चणे कच्चे घेतलेत. मध्यम ते मोठ्या आचेवर याला मिनिटभर मिक्स करून घेऊ. तर हे एक कप चणे आहेत, आपल्याला याच्यात तिप्पट म्हणजेच तीन कप पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावून मंद आचेवर सात शिट्ट्या काढून घ्यायच्यात, म्हणजे चणे व्यवस्थित मऊ शिजले जातील. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत पोहे बनवूयात. आता फोडणीसाठी कढईत तीन टेबलस्पून तेल गरम करूयात. तेल गरम झाले, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी तडतडली की दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालूयात. पाव चमचा हिंग घालूयात.
आता यामध्ये तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालूयात. कांद्याला मोठ्या आचेवर मिनिटभर परतून घेऊ. तर इथे आपण कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेतलाय. आता यामध्ये घालूयात दोन मध्यम आकाराच्या बटाट्यांच्या साली काढून मी फोडी करून घेतल्यात, त्या घालूयात. याला देखील मिनिटभर परतून घेऊ. बटाटे परतून घेतल्यानंतर यामध्ये घालूयात चार ते पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे. याला तीस सेकंद परतून घेऊ. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटे बटाटा शिजवून घेऊयात. तर इथे पाच मिनिटे झाली आहेत, बटाटे छान मऊ शिजलेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून मिक्स करून घेऊ. आता भिजवलेले पोहे घालूयात. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालूयात आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे छान मिक्स करून झालेत. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिटे वाफ काढूयात. तर इथे दोन मिनिटे झाली आहेत, आपले पोहे तयार आहेत. गॅस बंद करूयात आणि लिंबू पिळून घेऊयात. इथे आपले पोहे तयार आहेत आणि इथे कुकरच्या सात शिट्ट्या होऊन कुकरही थंड झालाय. झाकण उघडूयात. तर हे पहा, याला मस्त तर्री आली आहे, सुगंधही छान सुटलाय. आपली तर्री देखील तयार आहे. सर्व करूयात. तर हे पोहे आपण तीन प्रकारे सर्व करणार आहोत. तुम्हाला कोणता प्रकार आवडला हे मला कमेंट करून नक्की कळवा. प्लेटमध्ये पोहे घालूयात, त्यावर कोथिंबीर घालूयात, मस्त तर्री घालूयात, बारीक चिरलेला कांदा आणि सोबतच लिंबाची फोड. आपले नागपुरी तर्री पोहे तयार आहेत. असा झक्कास बेत करण्यासाठी नागपूरला जाण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही हा घरच्या घरी करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.